अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
शिरोली परिसरात गुन्हेगारी आणि अवैध धंद्यांवर अंकुश ठेवण्याची जबाबदारी असलेल्या पोलिसांच्या विचित्र कारवाईमुळे सर्वांच्या भुवया उंचावल्या आहेत. टोप येथील एका बिअर शॉपीवर कारवाई करण्याच्या हेतूने पोलिसांनी धाड टाकली खरी, पण तिथे कारवाईऐवजी पोलिसांनी चक्क देशी दारूच्या बाटल्या घेऊन पळ काढल्याचा धक्कादायक प्रकार घडला आहे. मग हे खरे पोलीस होते की तोतये पोलीस होते हा प्रश्न निर्माण झाला आहे. मिळालेल्या माहितीनुसार शिरोली पोलीस ठाण्यातील काही कर्मचाऱ्यांनी टोप परिसरातील एका बिअर शॉपीवर अचानक धाड टाकली. शॉपीमध्ये काहीतरी अवैध सुरू असल्याच्या संशयावरून ही मोहीम राबवण्यात आल्याचे सुरुवातीला वाटले. मात्र घटनास्थळी प्रत्यक्षदर्शींनी पाहिलेला प्रकार वेगळाच होता. पोलिसांनी तिथे येऊन प्रथम शॉपीमधील सीसीटीव्ही कॅमेरे बंद करण्यास मालकास सांगितले आणि मिळालेल्या देशी दारूच्या चार ते पाच हजाराच्या बाटल्या व मालकास घेऊन गेले खरे, पण ते पोलीस ठाण्याऐवजी टोप येथील एका माळावर गेले. बेकायदेशीर माल सापडला म्हणून कोणताही पंचनामा केला नाही किंवा मालकावर रीतसर गुन्हा दाखल केला नाही, तर मिळालेला माल ताब्यात घेऊन गेले व जो माल विकतोस तो सावधगिरीने विक असा सल्लाही मालकास दिला. त्यामुळे हा अधिकारी खरा की तोतया होता याबाबत वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांकडून चौकशी होणे गरजेचे आहे.
तर मग चला सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four सदैव तत्पर.